आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, महंत कौशल्यदासजी महाराज आणि सर्व सन्माननीय व्यासपीठ, आज आपण या इतक्या तापत्या उन्हामध्ये 42 पारा आहे, परंतु तुमचा प्रेम, तुम्ही आलेले हजारोच्या संख्येने आलेले माता भगिनी यांचा या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी मनापासून आपले आभार मानतोय आणि आपल्याला विनंती करतोय की सन्माननीय मुख्यमंत्री ज्या पोटतिडकीने सामान्यातल्या सामान्य गोरगरिबापर्यंत, वाडी वस्ती तांडा गोर गरीब कोणत्याही जातीचा कोणत्याही धर्माचा माणूस असाल त्या ठिकाणी जाऊन शासनाचे प्रतिनिधी विचारतात का तुम्हाला कोणत्या योजनेमध्ये बसवायचं आणि डायरेक्ट लाभ देण्याचा काम मला वाटतंय की मी 43 वर्षामध्ये कोणतेही मुख्यमंत्री बघितले नाही, ते आपले आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब. आज आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचा सत्कार करायला पाहिजे, जेणेकरून हिंगोलीसाठी आतापर्यंत कोणी नाही दिलं ते काम आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी केलं. बोलण्यासाठी फार आहे, उन्हाचा तापमान पाहिला आणि रोडवर उभे राहिलेले सर्व लाभधारक शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब, विविध भागातून आलेले, खेड्यापाड्यातून आलेल्या लोकांना उन्हामध्ये उभे याची जाणीव मला आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, फक्त एक शेर बोलणार. जास्त का घेणार नाही का मला त्याची जाणीव आहे. मुख्यमंत्री महोदयाचा स्वभाव असा आहे, बेवक्त बेवजह बेहद मुस्कुराता रहता हूं, बेवक्त बेवजह मुस्कुराता रहता हूं, हंसता रहता हूं, आधे दुश्मनों को तो ऐसा ही मैं मार देता हूं. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
खूप खूप धन्यवाद. हिंगोलीकरांनो, ज्या.